देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकलीवर नराधमाचा अत्याचार, देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आठ वर्षीय मुलीवर नराधमाने अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार सहा जुलै रोज शनिवारी तीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गु गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवणी पोलीस स्टेशन हद्दीत एका गावात दुसरी वर्गात शिक्ष शिक्षण घेत असलेल्या आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर गावातीलच आरोपीने बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे, वय चाळीस वर्ष, या नराधमाने मुलीस घरी बोलावून बलात्कार केला. सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. निलंगा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर व देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डोके यांनी सहा जुलै रोजी रात्री उशिरापर्यंत रुग्णालयात तळ ठोकून वैद्यकीय तपासणी करून घेतली. या घटनेतील आरोपीला पोलीस ताब्यात घेतले आहे असून पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बाळू उर्फ श्रीकांत अप्पाराव डब्बे यांच्यावर देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दोनशे बत्तीस अब्लिक चोवीस क पासष्ट दोन भारतीय न्याय न्यायसंहिता दोन हजार तेवीस सह कलम चार सहा बालकाचे लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्यानुसार सात जुलै रोजी रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक डोके हे करीत आहेत.